संयोजकता म्हणजे विविध घटक एकत्र बांधून ठेवण्याची क्षमता. ती गटामध्ये एकजूट, समन्वय आणि सहकार्य निर्माण करते. संयोजक व्यक्ती विचार व कृतीत समतोल ठेवतो. ती गट प्रकल्प, कार्यक्रम आणि उपक्रम रचण्यात कुशल असते. शाळेत संयोजकता शिक्षक व विद्यार्थ्यांना एकत्र आणते. ती प्रभावी संवाद आणि सहमती साधण्यास मदत करते. संयोजकतेमुळे कामात स्पष्टता आणि सुव्यवस्था येते. ती नेतृत्व गुणांचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. संयोजकता ही कल्पकतेचा आणि कर्तबगारीचा मिलाफ असते. ती सुसंवाद, सहकार्य आणि परिणामकारक कृती शिकवते. संयोजक विद्यार्थी इतरांना प्रेरणा देतो. ती सामाजिक आणि शैक्षणिक यश मिळवण्याचे बळ देते. संयोजकतेतून कार्य सहजतेने पार पडते. ती सगळ्यांना समावेश करून घेत कार्यात सौहार्द आणते. म्हणून संयोजकता ही गटात यश मिळवण्याची मूलभूत क्षमता आहे.